दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माणगाव म्हसळा श्रीवर्धन रस्त्यावर नक्की चाललंय तरी काय असे म्हणण्याची वेळ आता वाहन चालकांसहित नागरिकांवर आली आहे. दिनांक सत्तावीस मार्च रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास म्हसळा येथून श्रीवर्धनच्या दिशेने जाणाऱ्या टेलरला भीषण आग लागली. या आगीत काहीच वेळात टेलर जळून खाक झाला. या वाहनाचे चाक जसवलीच्या उतारामध्ये जाम होऊन शॉर्ट सर्किट झाल्याने टेलरने पेट घेतल्याचे प्रत्यक्षदर्शींमार्फत सांगण्यात आले. वाहनातून धूर येऊ लागल्याने चालकाने तात्काळ गाडी बाहेर धाव घेतली. मात्र काही वेळा पुन्हा गाडीत जाऊन त्याने आपले सामान खाली काढण्याचा प्रयत्न केला. मात्र तोपर्यंत आग चांगलीच भडकली होती. ही बघता बघता एवढी भडकली की काही मिनिटांमध्ये टेलरची अक्षरशः राख झाली. या घटनेची माहिती मिळताच श्रीवर्धन पोलीस व अग्निशमन वाहन त्वरित घटनास्थळी पोहोचले. मात्र तोपर्यंत टेलर पूर्णपणे जळाला होता. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. मागील पंधरा दिवसात माणगाव म्हसळा श्रीवर्धन रस्त्यावर वाहनाला आग लागल्याची ही चौथी घटना असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. lokshakti लाईव्हसाठी निकेश कोकचा, म्हसळा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.